दिवाळी स्पेशल जाळीदार, तेलात न विरघळणारे, कमी तेलकट आणि कमी तेल पिणारे गूळ आणि साखर या दोन्ही पद्धतींचे अनारसे आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण रेसिपी बघा. अगदी परफेक्ट जाळीदार असे अनारसे पहिल्या प्रयत्नात तुम्ही देखील करून घेऊ शकतात. सर्वात प्रथम आपण अनारशांसाठी तांदूळ मोजून घेऊया. वजनाने 500 ग्राम म्हणजेच अर्धा किलो इतक्या तांदळांचा आपण अनारसे तयार करून घेणार आहोत. डब्याचं जे वजन आहे ते मायनस करून तांदूळ मोजून घेतलेला आहे. मी येथे कोलम हा तांदूळ वापरत आहे. हवं तर तुम्ही येथे आंबेमोहर, बासमती किंवा मग रेशनचा तांदूळ वापरला तरीही चालेल. अनारशांची प्रक्रिया बरीच मोठी आहे आणि मेहनतीची आहे, म्हणून मी येथे चवीला छान असा कोलम तांदूळ घेतलेला आहे. यामुळे चविष्ट असे अनारसे आपल्याला तयार करून घेता येतात. मोजून घेतलेला तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे यात काही धूळ असेल, तांदळांना काही स्टार्च असेल, पावडर लावलेली असेल तर ती आपल्याला स्वच्छ काढून घेता येईल. आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतला की पांढरे शुभ्र असे अनारसे आपल्याला तयार करून घेता येतात. मोठ्या भांड्यामध्ये मोकळं पाणी घालून याला आपण 3 दिवस पाण्यात भिजत ठेवणार आहे. प्रत्येक दुसऱ्या दिवशी या तांदूळातील पाणी आपण बदलून घेणार आहे. पाणी बदलून घेतल्यामुळे या तांदूळांना घाणाचा वास येत नाही. येथे बघू शकता पाण्याला हलकासा फेस आलेला आहे. हलक्या हाताने हे तांदूळ फिरवून घ्यायचे आहे. यातील हे जे पाणी आहे ते आपण काढून त्यामध्ये नवीन पाणी घालून पुन्हा ते झाकून ठेवायचं आहे. ही प्रक्रिया 3 वेळेस करायची आहे. म्हणजेच आपण 3 दिवस तांदूळ भिजवत आहोत तर प्रत्येक दुसऱ्या दिवशी तांदूळातील पाणी बदलून घ्यायचं आहे. तांदूळ छान भिजलेला आहे म्हणून हलक्या हाताने त्याला फिरवून घ्यायचं आहे. जास्त जर आपण त्याला कुस्करून घेतलं तर त्याचे तुकडे पडतील. 3 दिवसानंतर तांदूळ छान भिजून येतो आणि पाणी बदलून घेतल्यामुळे तांदळाला घाण वास येत नाही आणि यापासून तयार होणारं जे अनारशांचं पीठ आहे त्याला देखील घाण वास येत नाही. म्हणून ही प्रोसेस आवर्जून करायची आहे. तिसऱ्या दिवशी आपण यातील जे पाणी आहे ते काढून यांना आपण चाळणीमध्ये पाणी निथरण्यासाठी ठेवूया. गहू चाळायची किंवा मग दळण करायची जी चाळणी आहे ती मी येथे घेतलेली आहे.
संपूर्ण तांदूळ पाणी निथरेपर्यंत चाळणीमध्ये किमान 3 ते 4 तास मी ठेवून घेतलेले होते. तांदूळ येथे अर्धा किलो आहे म्हणून हे चाळणीमध्ये व्यवस्थित बसले आहेत. जर तुम्ही जास्त तांदूळ घेत असाल तर त्यांना कॉटनच्या कपड्यावर टाकून हलकंसं हडकून घ्यायचं आहे. हे तांदूळ फॅनमध्ये किंवा उन्हामध्ये न वाळवता रूम टेम्परेचरला हलकेसे वाळवून घ्यायचे आहे. येथे बघू शकता, हाताला न चिटकणारे हे तांदूळ तयार झालेले आहे. बाहेरून जरी हे कोरडे वाटत असतील तरी आतल्या बाजूला हलकेसे ओलसरपणा या तांदूळामध्ये आहे. अगदी असेच परफेक्ट आपल्याला तांदूळ हवे आहे. लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ आपण किमान 1 ते 1.5 मिनटं पल्स मोडला म्हणजे मिक्सर चालू बंद करून या पद्धतीने तांदळाची पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि ज्या चाळणीने आपण मैदा चाळतो त्या चाळणीने मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं हे तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने संपूर्ण पीठ तयार करून ते चाळून घ्यायचं आहे. सुजीची किंवा मग जी मैदा चाळतो त्या चाळणीने पीठ चाळून घेतलं की छान बारीक असं हे अनारशांचं पीठ आपल्याला चाळून तयार करून घेता येतं. वरच्या बाजूला जे जाडसर भाग आहे ते पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेऊ. तांदळांची जी दुसरी गाणी आहे त्यामध्ये ते जाडसर भाग पुन्हा दळून चाळून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण संपूर्ण पीठ तयार करून घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराची वाटी घेतली आहे आणि ह्या वाटीने मी तांदळाचं जे पीठ आहे ते मोजून घेत आहे. मोजताना तांदळाचं पीठ हलकंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे माप आपलं छान अचूक असं आपल्याला घेता येईल. इथे 3 वाटी इतकं तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे. या पिठामध्ये आपण दोन्ही प्रकारचे अनारसे तयार करणार आहे, म्हणजेच गुळाचे अनारसे आणि साखरेचे अनारसे. म्हणून मी मापाने अर्ध पीठ आणि वाटीने 3 वाटी इतकं पीठ मोजून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1.5 वाटी इतकी पिठी साखर मोजून घ्यायची आहे. जेवढंही तांदळाचं पीठ असेल त्याच्या निम्मे येथे पिठी साखर लागणार आहे. सुरुवातीला 1 वाटी पिठी साखर आपण तांदळाच्या पिठामध्ये ॲड केलेली आहे आणि जी राहिलेली अर्धी वाटी आहे ती मोजून साईडला ठेवूया. सुरुवातीला संपूर्ण पिठी साखर न टाकता निम्मी किंवा त्यापेक्षा जास्त पिठी साखर तांदळाच्या पिठीमध्ये घालून या पद्धतीने जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं कुस्करून एकजीव करून घ्यायचा आहे. हा तांदूळ आतल्या बाजूला थोडा ओलसर होता म्हणून यापासून तयार करून घेतलेलं जे पीठ आहे ते हलकंसं ओलसर आहे. जेव्हा आपण या पिठाला हात लावतो तेव्हा ते थंडगार असं जाणवतं. एकदाच की पिठी साखर टाकली का त्याला पाणी सुटू शकतं आणि हे जे अनारशांचं पीठ आहे ते अगदी सैल पातळ होऊन त्याचे अनारसे वळता येणार नाही, म्हणून आपण ही एक प्रोसेस केलेली आहे. एकत्र साखर न टाकता हळू आणि कमी प्रमाणात साखर टाकून ती संपूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर असं कुस्करून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठीमध्ये संपूर्ण साखर मिक्स होईल या पद्धतीने हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे, कुस्करून घेतलेलं आहे. हलकंसं चिमटीमध्ये हे पीठ टेस्ट करून बघायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल का इथे आपण साखर ॲड करायची आहे, शंकरपाळ्यांचं पीठ आहे ते थोडं फिक्कं लागत आहे, तर तुम्ही साखर ॲड करू शकता. मला इथे थोडंसं साखरेचं प्रमाण कमी वाटत होतं म्हणून मी लहान चमच्याने 2 चमचे इतकी साखर म्हणजे पिठी साखर ॲड केलेली आहे. याच्या आता आपण मध्यम आकाराचे लाडू वळून घेऊया. हे लाडू वळून आपण रूम टेम्परेचरला किमान 3 ते 4 दिवस मुरत ठेवायचे आहे. त्यानंतरच यांचे अनारसे तयार करायचे आहे. या पिठाला मुरण्यासाठी वेळ द्यावा लागतो, तेव्हाच अनारसे छान जाळीदार, खुसखुशीत, कुरकुरीत असे तयार होतात. राहिलेलं जे पीठ आहे त्यामध्ये आता आपण गूळ मिक्स करून घेऊया. सुरुवातीला मी पिठाचा अंदाज घेऊन निम्मं पीठ घेतलं होतं. यानंतर राहिलेलं जे पीठ आहे ते देखील जवळपास 3 वाट्या इतकं आहे. मोजताना आपण ते हलकंसं दाबून घ्यायचं आहे. गुळाच्या अनारस्यांसाठी देखील 3 वाटी इतकं तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं आहे. आणि येथे देखील आपण जेवढं आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे त्याच्या निम्मे गूळ घेणार आहे, म्हणजेच 1.5 वाटी इतकं गूळ घेऊया. गूळ घेताना तो छान किसून घ्यायचा आहे, म्हणजे या पिठामध्ये मिक्स करताना तो अगदी सहज मिक्स होईल. येथे जर तुम्ही गूळ चिरून घेतला किंवा मग त्याचे खडे राहिले तर ते मिक्स करताना त्रास होतो, म्हणून आपण बारीक किसणीने हा गूळ किसून घेतलेला आहे. गूळ चिकट असल्याकारणाने याचा लगेच पाणी तयार होतो, म्हणून सुरुवातीला 1 वाटी इतका गूळ आपण पिठामध्ये मिक्स केला आहे आणि राहिलेली जी अर्धी वाटी आहे ती साईडला ठेवलेली आहे. गूळ मुळात चिकट आहे, त्यामुळे याला लगेचच पाणी सुटतं. हलकंसं पीठ देखील ओलं आहे, म्हणून या पद्धतीने हळूवारपणे हे कुस्करून घ्यायचं आहे. जास्तच जर पीठ पातळ झालं तर त्याची अनारसे तयार होणार नाही, पण काही प्रमाणात जर पीठ पातळ असेल तर त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवून ते घट्ट करून घेऊ शकतो. हे पीठ जर जास्तच पातळ झालं तर त्याला फ्रीजमध्ये ठेवलं की ते लगेचच आटून येतं, थोडं घट्ट होतं. पण त्याचं प्रमाण जास्तच जर पातळ असेल तर त्याचे अनारसे वळता येत नाही. या पद्धतीने गूळ व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. तो देखील आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. याला तुम्ही किमान 3 ते 4 दिवस वरती मुरत ठेवायचा आहे. दोन्ही पीठ आपण किमान 3 ते 4 दिवस वरती मुरत ठेवलेलं होतं.
यानंतर यांचे आपण अनारसे कसे तयार करायचे ती प्रोसेस बघूया. सुरुवातीला आपण गुळाचे अनारसे तयार करून घेऊया. 3 ते 4 महिने हे पीठ मुळीच खराब होत नाही. तुम्ही वरतीही ठेवू शकतात, हवं तर फ्रीजमध्येही ठेवू शकतात. पीठ जर जास्त पातळ झालेलं असेल तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं की या पद्धतीने घट्टसर असं हे पीठ तयार होतं आणि अगदी सहज आपल्याला याचे अनारसे तयार करून घेता येतात. गुळाचे जे पिठाचे अनारसे आहे ते वळून घेण्यासाठी यामध्ये पाणी घालण्याची मुळीच आवश्यकता नाही. अगदी सहज याचा आपण गोळा तयार करून घेतो आहे. मध्यम आकाराचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे आणि वाटीमध्ये मी खसखस घेतली आहे. अनारशाच्या एका बाजूला खसखस लावायची आहे आणि जी खसखसची बाजू आहे ती प्लेटमध्ये खालच्या बाजूला ठेवून बोटाच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं Anarsa थापून घ्यायचा आहे. येथे तुम्ही खसखस प्लेटमध्ये घेऊन त्यावर देखील Anarsa थापून घेऊ शकता. मध्यम जाडीचा आणि मध्यम आकाराचा गोलसर असा हा गुळाचा Anarsa तयार झालेला आहे. मागच्या बाजूला छान खसखस संपूर्ण चिटकलेली आहे. Anarsa करताना त्याला एकाच बाजूने खसखस लावायची आहे. Anarsa तळण्यासाठी आपण तेल देखील गरम करून घेतलेलं आहे. मध्यम आचेवर हा Anarsa तळून घ्यायचा आहे. Anarsa तळताना तो एकाच बाजूने तळायचा आहे. खसखस लावलेली जी बाजू आहे ती नेहमी वरच्या बाजूला ठेवायची आहे आणि या पद्धतीने गरम तेल जे आहे ते वरच्या बाजूला टाकायचं आहे, म्हणजे त्याला छान जाळी येते. Anarsa तळताना तो एकाच बाजूने तळून वरच्या बाजूला तेल टाकून घेतलं की खमंग जाळीदार असा हा Anarsa तळून घेता येतो. येथे बघू शकता, संपूर्ण अनारशाला छान अशी जाळी आलेली आहे आणि मस्त हलका लालसर रंग त्याला आलेला आहे. याच पद्धतीने इतर जे गुळाचे अनारसे आहे ते देखील मी तळून घेतलेले आहे. यानंतर साखरेचे अनारसे देखील तळून घेऊया. येथे आपण जो लाडू तयार करून घेतलेला होता तो चांगलाच कडक आहे. त्याला हलक्या हाताने फोडून कुस्करून घ्यायचा आहे आणि याचं पीठ मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे गाठी राहणार नाही. मिक्स करताना जर हे सैल होत नसेल तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आपण ज्या चमच्याने पोहे खातो तो चमचा मी येथे वापरलेला आहे. सुरुवातीला लहान चमच्याने 1 चमचा इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे साखरेला लगेचच पाणी सुटेल आणि ते सैल होईल, म्हणून पाणी घालताना अगदी थोडं थोडं आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. 1 चमचा पाणी घातल्यानंतर मी पीठ व्यवस्थित कुस्करून एकजीव करण्याचा प्रयत्न करत आहे.
यात जर तुम्हाला वाटलं की पाणी अजून लागत आहे तर तुम्ही लहान चमच्याने अगदी थोडंसं पाणी पुन्हा ॲड करून घ्यायचं आहे. येथे मला वाटत आहे की लहान चमच्याने 1 चमचा पाणी ॲड करावं लागेल, तर मी पुन्हा 1 चमचा पाणी ॲड करून या पद्धतीने मऊसूत असं हे हाताने सहज एकवटता येईल असं कुस्करून घेतलेलं आहे. जसजसं आपण याला कुस्करून घेऊ, एकजीव करू, तसतसं हे सैल आणि मऊ होत जाईल. पाण्याचा वापर करताना मात्र कमीत कमी आणि आवश्यकता असेल तसंच पाणी यामध्ये वापरायचं आहे. पाणी जर एकत्रच टाकलं तर हे पीठ लगेचच सैल होईल. यात आपण पिठी साखर घातलेली आहे आणि पाण्याशी त्याचा संपर्क आला की त्याला पाणी सुटतो, म्हणून याचा अंदाजच घेऊन तुम्ही हळूपणे आणि कमीत कमी असं पाणी ॲड करून कुस्करून घ्यायचं आहे. मौसूत असं हे पीठ मळलं गेलेलं आहे. याच्या आपण हव्या त्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. मी येथे मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहे. संपूर्ण गोळे तयार करून झाले की जसं आपण गुळाचा Anarsa थापटून घेतला होता तसाच हा देखील थापटून घेऊया. एका बाजूला खसखस लावून हलक्या हाताने त्याला थापटून घेतलेला आहे. दिवाळीच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्या देखील एकदा नक्की बघा तुम्ही आणि ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. खूप साध्या सोप्या प्रमाणबद्ध अशा रेसिपी दिवाळी फराळाच्या व्हिडिओ चॅनलवर असल्याकारणाने तुम्ही त्या एकदा ट्राय करू शकतात. बनवण्याची पद्धत बरीच सोपी आहे. साखरेचे अनारसे देखील या पद्धतीने आपण तयार करून घेतलेले आहे. हलकासा मध्यम जाडीचा हा थापटून घ्यायचा आहे. याला आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. ज्यांना कुणाला जाळीदार असे अनारसे आवडतात त्यांनी थापटताना ते मध्यभागी थोडेसे बारीक थापटायचे आहे, म्हणजे संपूर्ण अनारस्यांना छान अशी जाळी पडते. खसखस लावलेली जी बाजू आहे ती वरच्या बाजूला ठेवून गरम तेल त्याच्यावरती सोडायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजू छान तळल्या जातील आणि आतपर्यंत खमंग असे हे अनारसे कच्चे न राहता तळून घेता येतील. Anarsa तळताना एकाच बाजूने तळला जातो, म्हणून ज्या वरची बाजू आहे तिला गरम तेलाने तळून घ्यायचे आहे. या अनारसाला बघू शकता, संपूर्ण जाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर जाळीदार अनारसे आवडत असतील तर मध्यभागी थोडासा बारीक तो थापटून घ्यायचा आहे. बऱ्याच लोकांना फुगलेला Anarsa आवडतो, त्यासाठी Anarsa थापताना तो मध्यभागी थोडासा जाड ठेवून कडेला हलकंसं बारीक ठेवायचा आहे, म्हणजे असा गुबगुबीत संपूर्ण फुललेला Anarsa तयार होतो. दोन्ही पद्धती येथे दाखवलेल्या आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जसाही Anarsa आवडतो तसा तुम्ही तयार करून घेऊ शकतात. जर जाळीदार आवडत असेल तर त्याचीही पद्धत मी सांगितलेली आहे. संपूर्ण गूळ आणि साखर हे दोन्ही अनारसे तळून एका कढईमध्ये चाळणीवर ठेवलेले आहे, म्हणजे यात जोही तेल जास्त असेल तो खाली पडेल आणि कमीत कमी तेलकट, तेलात न विरघळणारे, कमी तेल पिणारे हे खमंग खुसखुशीत जाळीदार असे गूळ आणि साखर या दोन्ही पद्धतींचे अनारसे तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.